मालेगाव येथे या चिमुकलीवर जो अत्याचार व निर्घृण हत्या झाली, या निषेधार्थ आज अकोले शहर बंद ठेवून याचा आम्ही अकोलेकरांच्या वतीने निषेध केला आहे व या पोलीस स्टेशनला निवेदन देऊन सरकारला व गृहमंत्र्यांना मी एकच विनंती करतो की या आरोपीला फाशीची शिक्षा ही झालीच पाहिजे व मी अकोले शहराच्या वतीनं हे निषेध करतो. थांबतो.
खरं तर आज आपण सर्वच इथं या ज्या पोलीस स्टेशनच्या आवारामध्ये आज सगळेच नागरिक, माझ्या भगिनी, छोटी छोटी मुलं जी या कारणासाठी जमली आहे. मालेगावमध्ये एक चार आठ दिवसात घडलेला हा प्रकार, एक साडेतीन वर्षाची चिमुकली आणि तिच्या वडिलांशी भांडण झाल्याच्या रागातनं त्या नराधमाने हे कृत्य केलं आहे. खरं तर या कृत्याचा निषेध करणं हे पूर्ण महाराष्ट्रातच नाही तर या पृथ्वी तलावर अशी घटना घडणं आपल्या सगळ्या मानवी प्रवृत्तीला काळीमा फासणारी आहे. आपल्या प्रत्येकाच्या कुटुंबात मुली आहेत, माता भगिनी आहेत, अगदी वयोवृद्ध महिलांनासुद्धा या महाराष्ट्रात जर भीती वाटायला लागली असेल तर आपण सर्व सुजाण नागरिकांनी याचा विचार करायला हवा की महिला जर सुरक्षित नाही तर कुठला हे ही कुठली संस्कृती आणि कुठं आपण कोणत्या समाजात वावरतोय. मी माझ्या कुटुंबाच्या वतीने आणि पूर्ण माता भगिनींच्या वतीने निषेध व्यक्त करते. आमचे विधितज्ञ आणि आमच्या सर्वांचे वरिष्ठ मनकर काका याच्यावर कायद्यानुसार बोलतील, पण मी महाराष्ट्र शासनाला एवढीच मागणी करते की जसं यू पी बिहारमध्ये आमच्या योगींनी किंवा आमच्या जर हैदराबादमध्ये एक बलात्कार होतो आणि चोवीस तासाच्या आत त्या माणसाचा एन्काउंटर केला जातो, यू पीमध्ये योगीजी कुठल्याही बलात्काराला चोवीस तासाच्या आत शिक्षा देतात. तशीच मी देवेंद्रजींना मागणी करेल की तुम्ही राज्याचे गृहमंत्री आहात, तुम्ही कोर्टाच्या पायऱ्या त्या मुलाला घिसवण्यापेक्षा आम्हा नागरिकांना याचा लवकरात लवकर न्याय मिळेल यासाठी त्याला कठोरात कठोर शिक्षा द्यावी ही मी शासनाकडे मागणी करते आणि या घटनेचा निषेध व्यक्त करते.
काल महाराष्ट्र जे आपण शाहू फुले आंबेडकरांचा प्रगतिशील महाराष्ट्र म्हणून आपल्या ज्या महाराष्ट्राचं नाव घेतो त्या महाराष्ट्राच्या संस्कृतीला, महाराष्ट्राच्या परंपरेला काळीमा फासणारी घटना काल मालेगाव इथे एका चिमुरडीच्या संदर्भात घडली. एक तीन साडेतीन वर्षाची चिमुरडी, त्याच्यावर पाशवी अत्याचार करून तिचा निर्घृणपणे त्या नराधमाने वध केला, खून केला. त्या नराधमाला अटकही झाली. पण अशा घटना यापूर्वीसुद्धा महाराष्ट्रामध्ये अनेक वेळा आपण घडताना पाहतो.
मग या घटना घडल्यानंतर प्रश्न असा निर्माण होतो की अशा या घटना का घडतात? तर वकील म्हणून मला नेहमी एक गोष्ट खटकते ती ही की गुन्हेगारांना कायद्याची भीती राहिलेली नाही आहे. म्हणजे आपल्या देशातली न्यायव्यवस्था अशी आहे की बॉम्बे ब्लास्ट झाल्यानंतर त्या कसाबला आपण वर वर्ष दोन वर्ष बिर्याणी खाऊ घातली आणि मग त्यानंतर शिक्षा दिली. ही जी आरोपींना कायद्याची भीती वाटणं ही जी प्रक्रिया आहे, ही प्रक्रिया आपल्या देशामध्ये संपलेली आहे आणि त्यामुळं वारंवार अशा घटना घडतात. तर या घटनेच्या निमित्ताने अकोलकर सगळे आमचे बांधव, अकोले शहरातले व्यापारी, सगळ्याच समाजाचे, मी एका समाजाचं नाव घेणार नाही, सगळ्या समाजाच्या लोकांच्या भावना या संदर्भामध्ये अत्यंत तीव्र आहे. ते शासनाला समजावं आणि शासनाने या संदर्भामध्ये केवळ फास्ट ट्रॅकला चालवून चालणार नाही, तर फास्ट ट्रॅकच्या याच्यामध्ये सुद्धा किती दिवसात खटला निकाली पाहिजे याचं बंधन घातलं पाहिजे. ही माझ्यासारखीची वकील म्हणून प्रमुख आणि मुख्य मागणी आहे का तुम्ही असे निकाल महिना दोन महिन्यामध्ये जर याचं जर जलद गतीने जर त्या आरोपीला जर शिक्षा झाली तर लोकांमध्ये धाक निर्माण होईल. तो धाक निर्माण होण्यासाठी जरूर महाराष्ट्र सरकारने, युती सरकारने, का जे संवेदनशील सरकार आहे ते निश्चितपणे करेल, ती मागणी मी या निमित्ताने करतो. आणि तमाम अकोलकरांच्या वतीने मालेगावमध्ये जी घटना घडली तिचा अत्यंत तीव्र शब्दात निषेध करतो. अकोले तालुका हा कायम पुरोगामी, साम्यवादी, संवेदनशील विचारांचा राहिलेला आहे आणि या तालुक्यामध्ये अशा प्रकारच्या घटना आजपर्यंत कधी घडल्या नाही, भविष्यात सुद्धा घडणार नाही. या दृष्टिकोनात आपण सगळ्यांनी एक संघ राहावं. इथल्या पोलीस खात्याला सुद्धा मी या निमित्ताने विनंती करेन की आता आपल्या शहरामध्ये सी सी टी व्ही कॅमेरे बसवलेले आहेत, पण या कॅमेऱ्यांच्या माध्यमातून आणि गस्तच्या माध्यमातून विशेषतः जिथं महिला वसतिगृह आहे किंवा जिथं मुलींचा शाळेंचा जास्त प्रमाणावर येणं जाणं आहे त्या ठिकाणी आपण अधिक चांगल्या प्रकारे लक्ष ठेवावं, ही या निमित्ताने मी मागणी इथल्या पोलीस विभागाकडे करेल. आणि आपल्या माध्यमातून सगळ्या जनतेला एवढीच विनंती करेल का लेकूर कुणाचंही असू द्या, ते आपलं आहे असं समजून सगळ्यांनी त्याच्याकडे पाहिलं तर अशा घटना घडणार नाहीत, ही भावना व्यक्त करतो आणि थांबतो.
मालेगावमध्ये जी यज्ञा सुधाने अ, अगदी चार वर्षाची ही छोटीशी मुलगी आहे, तिच्यावरती जो बलात्कार, अत्याचार आणि तिला ठेचून जे मारण्यात आलं आहे हे अतिशय खरंच खूप वेदनादायक आहे. तिच्या वेदना आपण अ, शब्दात सांगूच शकत नाही. पण मी एवढं सांगेन की आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात जेव्हा असे अत्याचार होत होते त्या वेळेवर आणि ठोस नाही होत होता.
त्याच्यामुळे त्या काळी अशी हिंमतच कोणाची होत नव्हती. तसाच न्याय आत्तासुद्धा झाला पाहिजे. मी ही सरकारला विनंती करीन, तोच न्याय आम्हाला आत्ताही हवे. म्हणजे असे अमानुष छळ आणि हे ही आत्ताची घटना नाही आहे, ह्या आधीही दिल्लीला असे प्रकार झालेले, विविध ठिकाणी काही तर प्रकार दबले गेलेले आहेत हे असे बलात्काराचे आणि मुलींवरच्या अत्याचाराचे. त्याला जर रोख लावायचा असेल आणि समाजात दहशत निर्माण करायची असेल तर जो न्याय शिवाजी महाराजांच्या काळात होत होता, छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात होता, तोच न्याय आम्हाला आत्ता हवे आहे. ही सरकारला मी विनंती करेन आणि त्या बाळाच्या आत्म्यासाठी आम्ही सगळे प्रार्थना करू की त्या बाळाला सुख म्हणजे शांती लाभो, चिरशांती लाभो.
चर्चा
इतकंच. धन्यवाद.
या घटनेच्या निषेधार्थ आज अकोले तालुक्यातील सर्व व्यापारी नागरिकांनी आणि जागरूक नागरिकांनी जो बंद पुकारला त्याला अकोल्यातील ज्या सर्व व्यापाऱ्यांनी पाठिंबा दिला आणि सहकार्य केलं त्याबद्दल सर्वांचे मी आभार मानतो
आणि घटनेचा निषेध
आणि आणि या घटनेचा मी जाहीर निषेध करतो.
हो, एकदम बरोबर.
मालेगावला जो काही प्रकार झाला, प्रथमतः मी सर्व अकोलेकरांच्या वतीनं मी त्याचा सर्वांचा निषेध करतो. अशा प्रकारचे जे काही अन्याय आणि ज्या प्रकारचा अत्याचार झाला, खऱ्या अर्थाने ह्या महाराष्ट्राला काळीमा फासणाऱ्या घटना ह्या घडत आहे. ह्या घटना घडू नये यासाठी शासनाने काय पावलं उचलली पाहिजे आणि प्रशासकीय जी काय पोलीस यंत्रणा आहे ह्या पोलीस यंत्रणेने याच्यावरती जर कठोर निर्णय घेतले, जो कोणी आरोपी आहे तो आरोपी सापडल्यानंतर त्या आरोपीला तो खटला फास्ट ट्रॅकवरती चालवून त्या आरोपीला फाशी ही दर महिन्यामध्ये दिली तरच मला वाटतं या राज्याची व्यवस्था, ह्या राज्यामध्ये महिला, ह्या राज्यामध्ये लहान बालक हे खरंच सुरक्षित आहे असं आपल्याला म्हणावं लागेल. असे प्रकार आज तो प्रकार जो झालेला आहे फार निंदनीय, खूप किळसवाणी प्रकार. अशा प्रकारच्या जर आपल्या राज्यामध्ये जर घडत असेल तर आपण आपल्या प्रशासनाने, आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री यांनी ह्या प्रकरणामध्ये हा खटला फास्ट ट्रॅकवर चालवून याच्यामध्ये तात्काळ जेवढ्या लवकर होईल तेवढ्या, आणि मी म्हणतो यांना फाशीच झाली पाहिजे, हे मी आज आमच्या अकोलेकरांच्या वतीने सांगतो. असे प्रकार आपल्या आजूबाजूला जर कुठे होत असेल, अशा प्रकारच्या वृत्ती जर कुठे दिसत असेल तर त्याला आपण सदर नागरिकांनी ठेचण्याचं काम केलं पाहिजे, एवढंच मी सांगतो आणि ह्या घटनेचा तीव्र निषेध करतो.